जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी अमित वेंगुर्लेकर आज घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. गर्दी तर तुम्ही पाहतच आहात, तुडुंब भरलेला रस्ता. आणि आज आपण आहोत सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याच्या सीमेवर मातोंड या गावी, मातोंड पेंडूर या गावी. तर आज आहे देव घोडेमुखची जत्रा आणि ही जत्रा खास करून फेमस असते. कोंबे, इथे कोंबे दिले जातात, तसेच केळी, साखर, त्याचप्रमाणे मातीचे बनलेले हात, म्हणजे शारीरिक दृष्ट्या पण ह्या देवाला नवस केले जातात. म्हणजे जसा तुमचा एक पाय किंवा एक हात जर काम करत नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला, तर तो ह्या देवाला गाऱ्हाणा करून तो परत मातीच्या रूपाने देवाला अर्पण केला जातो. अशी या देवाची ख्याती आहे. आणि जवळपासच्या जिल्ह्यातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळच्या गावातील भरपूर लोक, तसेच गोव्यावरून सुद्धा खूप गाड्या इथे येतात. तुम्ही गर्दी पाहूच शकता किती भरलं आहे ते पूर्ण. आणि वरती पूर्ण वरती रोड गेलेला आहे आणि वरती डोंगर आहे आणि डोंगरावर श्रीदेव घोडेमुखाचं मंदिर आहे आणि तिथे पिंडी आहे. हे मार्तंडाचं रूप आहे आणि ह्या देवाला घोडेमुख असं म्हणतात. डिसेंबर महिन्यामध्ये ह्या देवाची जत्रा असते आणि ह्या जत्रेला कोंब्याचा नवस, तसेच काही तुम्ही नवस जो बोलतात त्याप्रमाणे नवस अर्पण केला जातो आणि कोंबा इथेच साफ करून तो घरी नेऊन शिजवून त्याचा प्रसाद देवाला दाखवून मग तो ग्रहण केला जातो. तुम्ही गर्दी पाहू शकता. आता खरं तर ही परतीची वेळ आहे, कारण संध्याकाळी 6 नंतर इथे कोणी थांबत नाही. जशी देवळाची निशाणं आलेली आहेत सातेरी, त्याचप्रमाणे घोडेमुख आणि ही जी 3 तरंग आहेत ही तरंग इथून खाली जातात आणि मग इथे कोण थांबत नाही, असं इकडचा नियम आहे. शिव मार्तंड स्वरूपात साकार जाहला तो देव माझा घोडेमुख, मी मूर्तिमंत पाहिला. घोड्यावरी स्वार होऊनी भक्तांच्या हाकेला धावला. सरसेनापती तू या गावचा, करुणारूपी ध्यास तयाचा. तना मनासी गजर तुझ्या नामाचा, समृद्धीचा अखंड निर्झर तू, नाम तुझे शिवशंकर.
भक्तीनी फुलूनी गेला डोंगर अवघा, उसळला भक्तीचा जनसागर. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर सावंतवाडी आणि वेंगुर्ला बस स्थानकावरून मंदिराकडे ST बसने येऊ शकता. दोन्ही स्थानकाचं अंतर साधारणपणे 30 किलोमीटर आहे. रेल्वेने जायचं असेल तर सावंतवाडी मळगाव स्थानकावरून बस किंवा रिक्षाने जाता येईल. साधारण अंतर 20 किलोमीटर आहे. सकाळी गावकरी मंडळी सातेरी मंदिरात जमून मेळकरी, भूतनाथ व पावनाई या देवतांच्या तरंग काट्यासह घोडेमुख देवस्थानाकडे डोंगर चढून येतात. श्री देव घोडेमुख क्षेत्रात येतात. श्री देव घोडेमुख चरणी कोंबड्यांचा मान देण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. जवळपास 20 ते 25 हजार कोंबड्यांचा मान या जत्रेला देण्यात येतो. सायंकाळच्या वेळेस हा मान देण्याचा कार्यक्रम आटोपल्यानंतर पावनाई व भूतनाथ अवसारासह खाली येऊन पुन्हा सातेरी मंदिराकडे रवाना होतात. असंख्य भाविकांच्या गर्दीने श्रीदेव घोडेमुखाचे क्षेत्र फुलून जाते. मंदिराच्या पायथ्याशी भाविकांची जत्राोत्सवाचा मोठा जनसागर झालेला असतो. सकाळपासूनच मोठ्या उत्साहात श्रीदेव घोडेमुखाची क्षेत्रात विविध कार्यक्रमांचे सुरुवात होते. या जत्रेला सहभागी होण्यासाठी चाकरमानी मुंबई, गोवा, कर्नाटक देशाच्या कानाकोपऱ्यातून इथे दाखल होतात. मित्रांनो, तुमच्यापर्यंत जेवढी माहिती पोचवायची तेवढी मी पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा. सिंधुदुर्गातील सावंतवाडी मळेवाड मार्गावरून ये जा करणारे भक्तजन आवर्जून इथे नतमस्तक होतात. दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये घोडेमुख देवाची जत्रा असते. मातोंड, पेंडूर, मळेवाड, नावेली या चतुर्सीमेवरचं हे जागृत देवस्थान मानलं जातं. श्रीदेव घोडेमुखाची जत्रा म्हणजे लोकार्थाने कोंबड्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. ही जत्रा या परिसरातील भाविकांची श्रद्धा आणि परंपरेचे द्योतक आहे. हजारो भाविक या जत्रे दिवशी दूरवरून येतात. या जत्रेत रणरणत्या उन्हातही भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. भाविकांच्या रक्षणासाठी श्री देव घोडेमुखाची कृपादृष्टी नेहमीच भक्तांवर असते. समुद्रसपाटीपासून सुमारे 800 ते 900 मीटर उंचीवर हिरव्यागार झाडात डोंगराच्या कुशीत हे मंदिर असून उंच डोंगराच्या माथ्यावर बसून श्री देव घोडेमुख साऱ्या परिसराचे संरक्षण करतो. जसा काही हा राखणदारच आहे अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. सावंतवाडी मळेवाड मार्गावर ये जा करणारे भक्तजन हे देव घोडेमुखाला नतमस्तक होऊनच पुढील मार्गक्रमण करतात.
देवाची मूर्ती मंदिराच्या चारी बाजूला तटबंदी आहे. मळेवाड सावंतवाडी रस्त्याच्या बाजूला श्री देव घोडेमुखाचं सुंदर मंदिर दिसतं. तिथून डोंगरावर मंदिराकडे रस्ता गेला आहे. कधी चढती, कधी वळण, कधी झाडाला वळसा देऊन हा रस्ता मंदिराच्या तटबंदीकडे पर्यंत जातो. तटबंदीला पायऱ्यांची व्यवस्था आहे. भाविक व पर्यटन सोयीसाठी देवस्थान समितीने डोंगराच्या पायथ्याशी विहीर खणून पाईपलाईनद्वारे मंदिरापर्यंत पाणी आणून भाविक. या देवस्थानाबद्दल गावात ज्या गोष्टी ऐकल्या जातात त्यावरून असे कळते की एक सत्पुरुष सरदार जे सावंतवाडी संस्थानात सेवा बजावत असत, ते तेव्हा आपल्या घरी परततात. तेव्हा नावेली गावच्या सीमा ओलांडून मातोंड पेंडूर या गावाच्या प्रवेश करत असताना अश्व घोडा लपून उभा राहतो. काही केल्याने पाऊल उचलत नसे. जेव्हा ते रस्त्यावरून पाय उतार होत तेव्हा तो अश्व चालू लागे. सातत्याने असे घडू लागल्यावर त्यांनी याबाबत तेव्हाचे गुरु आचार्य यांच्याशी सल्ला सलामत केल्यानंतर त्यांना शिवशंकराच्या रूपात दृष्टांत झाला आणि तेव्हा श्री देव घोडेमुख देवाचे लिंग स्वरूपी पाषाण डोंगर माथ्यावर घनदाट दत्तवनात शोधून त्यांनी तिथे प्रस्थापित केले. अश्वामुळे या दैवताची प्राप्ती झाली, त्यामुळे या दैवताला घोडेमुख असे संबोधले जाते. मातोंड पेंडूर गावात अश्वावर आरूढ होण्यासाठी निर्बंध आहे. इतकेच नाही तर गावातल्या कुठल्याही अश्वारूढ होता येत नाही, जेणेकरून देवाचा अपमान होऊ नये असं लोकांचा समज आहे. श्री देव घोड्यामुखाचे वास्तव्य आहे. त्याला युवराजाचे रान असे नाव होते. परंतु श्री घोडेमुख देव स्थापन झाल्यानंतर त्याचे नावाने ओळखू लागले. जसजसा काळ उलट गेला तसतशी देवाची कीर्ती वाढत गेली. गावगावच्या परंपरेनुसार पुढे देवस्थानाचे धार्मिक विधी सुरू झाले. 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून ह्या देवाची ख्याती आहे. तसेच भक्ताच्या हाकेला धावणारा व नवसाला पावणारा अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रीदेव घोडेमुखाला शरीराच्या कुठल्याही अवयवाची प्रतिकृती दान करण्याची प्रथा आहे. तसे केल्यास अवयवाला दुखणे कायमचे बंद होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. मातोंड गावच्या देवस्थानी देव दीपावली दिवशी सातेरी मंदिरात मांजी बसते. त्याच्यानंतर सलग 4 दिवस या मंदिरात जागर असतो. पाचव्या दिवशी म्हणजेच घोडेमुखाच्या जत्रा दिवशी सकाळी गावकरी मंडळी सातेरी मंदिरात जमून मेळेकरी भूतनाथ व पावनाई या देवांचे तरंग काट्यासह घोडेमुख देवस्थानाच्या डोंगरावर चढून येतात. श्रीदेव घोडेमुख क्षेत्राची केळी, नारळ तसेच गोड पदार्थ नैवेद्य दाखवला जातो. भूतनाथ व पावनाई देवीला ते गोड उपहार दाखवण्यात येतो. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविक मोठ्या श्रद्धेने श्रीदेव घोडेमुखाला कोंबड्याचा मान देतात.
भाविक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाऱ्हाणे स्वरूपात श्री देव घोडेमुखावर मांडतात आणि त्यानंतर संध्याकाळी खऱ्या अर्थाने.
नमस्कार मित्रांनो, मी अमित वेंगुर्लेकर आणि आज घोडेमुखची जत्रा केली, कोंब्याची जत्रा, आणि आता निघालो आहे परत गोव्यात. मजबूत गर्दी होती आणि जबरदस्त एक्सपिरियन्स होता, भरपूर मजा आली आणि जत्रा पण खरोखर अविस्मरणीय आहे.